तू चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सिद्धेश्वर कोरे, ॲडव्हान्स पेस्टिसाइड पंढरपूर. तर आपण आलेलो आहे तावशी या गावामध्ये. तर आपण अं, कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्यांना रिझल्ट कसे बसले कांद्याच्या रोपांवर ते आपण त्यांना विचारून घेऊया. तुम नमस्ते, तुमचा पहिला परिचय द्या.
नमस्कार कोरे साहेब. अं, माझं नाव शिवाजी रामहरी यादव, मुक्काम पोस्ट तावशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याण्णव चव्वेचाळीस झिरो दोन. मी कांद्याची नर्सरीचं या ठिकाणी रोप टाकलेलं आहे आणि हे रोप टाकल्यानंतर या रोपावरती साहेब भेटण्या अगोदर मला ह्या रोपावरती करप्या, त्याचबरोबर रोपाची वाढ अतिशय कमी प्रमाणात होती आणि करप्या एकदम वाढलेला होता, म्हणजे रोप एकदम पिवळसर दिसत होतं आणि मला ते रोपाकडे बघूसुद्धा वाटत नव्हतं. परंतु ज्यावेळेस आसबे साहेब आणि कोरे साहेब मला भेटले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक औषध आहे, ते औषध तुम्ही ह्या रोपावरती फवारा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय ते आम्हाला एक पाच ते दहा दिवसामध्ये तुम्ही सांगा. मग त्यांनी ते औषध घेत दिल्यानंतर मी ते काझू औषध ह्या असणाऱ्या नर्सरी रोपावरती कांद्याच्या मी फवारलं. तर ज्यावेळेस मी फवारलं त्यावेळेस ही चार वापं ह्या ठिकाणी मी बाजूला ठेवले होते, जेणेकरून यामध्ये रिझल्ट कसा बघायचा आहे. आणि हे चार वापे या साईडला ठेवले आणि हे चार वापे ठेवून ह्या सगळ्या असणाऱ्या रोपावरती मी त्याचा पूर्ण फवारणीचा स्प्रे केला. त्यांनी सांगितलं दोन मिलीनं स्प्रे करा, मी याच्यावरती स्प्रे केला आणि अगदी सात ते दहा दिवसामध्ये असा रिझल्ट जाणवला की ह्या रोपावरचा असणारा करप्या कमी झाला, त्याचबरोबर पातीची साईज वाढली, पातीमधली काळोखी वाढली, रोपामधली एकदम रोगप्रतिकारक शक्ती मोठ्या लेवलला वाढली आणि आज रोप एकदम चांगल्या सुंदर प्रतीचे या ठिकाणी मला मिळालेलं आहे. आणि जे पहिले वापरले होते ते तुम्ही आता या प्रत्यक्ष या ठिकाणी बघितलेलं आहे, याच्यावर वापरच केला नाही, त्यामुळे ते रोप अशा पद्धतीने होतं माझं सुरुवातीला सगळं. पण आज हे रोप ह्यात आणि ह्यात तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे साहेबांनी दिलेल्या औषधामुळं ह्या नर्सरीवरती माझ्या रोप कांदा रोप नर्सरीवरती एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला आणि कांद्याची साईज असेल, कांद्याची काळोखी असेल, कांद्याच्या पातीमधली रोगप्रतिकारक शक्ती असेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत अँटीबायोटिक सिस्टम पॉवर यातल्या सगळ्या एकदम चांगल्या जाणवल्या आणि याचा रिझल्ट मला अतिशय सुंदर आला आणि साहेबांनी खरंच माझं पुण्य वाटून घेतल्यासारखं झालं या ठिकाणी. तर अतिशय सुंदर असा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. तर माझी एकच विनंती आहे की कांद्यावरती जर एवढा रिझल्ट चांगला येत असेल तर प्रत्येक पिकासाठी वापरायला काय हरकत नाही. आणि साहेब मी प्रत्येक वर्षी मी तुमच्याकडून प्रत्येक वेळेला मी याचा वापर शंभर टक्के घेणार आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या घ्यावं अशी मी सर्व शेतकऱ्यांना माझ्या वतीने मी विनंती करतो.
तर तुम्ही काझू हे औषध वापरून अं, समाधानी आहे?
हे शंभर टक्के सर, कारण मी स्वतः रिझल्ट घेतलाय, तुम्ही मला आणून दिलं, आसबे साहेबांनी आणून दिलं आणि त्यामुळे माझा रिझल्ट एकदम सुंदर आहे, त्यामुळे मी समाधानी आहे. Thank you, धन्यवाद सर.